नमस्कार मंडळी, मी छान अशी गवळण म्हणणार आहे कृष्णाची. आवडली तर शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर कमेंट करून सांगा. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. पहिल्या दिवशी आणिले दूध, कृष्ण देऊ झाले ना धुंद. पहिल्या दिवशी आणिले दूध, कृष्ण देऊ झाले ना धुंद. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. दुसऱ्या दिवशी आणिले ताक, कृष्ण देवाना मारिली हाक. दुसऱ्या दिवशी आणिले ताकन, कृष्ण देवाना मारिली हाक. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. तिसऱ्या दिवशी आणिले लोणी, कृष्ण देवाना वडिली वेणी. तिसऱ्या दिवशी आणिले लोणी, कृष्ण देवाना वडली वेणी. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. चौथ्या दिवशी आणिले तूप, कृष्ण देवाना दाईले रूप. चौथ्या दिवशी आणिले तूप, कृष्ण देवाना दाईले रूप. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. एका जनार्दनी एका जनार्दन झाले ना धुंद, कृष्ण देऊ आनंदिले कंद. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडाना, कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. कृष्ण देवाना हळूच मारलाय खडाना. धन्यवाद.